विविधभारती पुणे, सुहास देशपांडे सादर करत आहे पुणे वृत्तांत. शेतीत प्रगत तंत्रज्ञान आणून नवनवीन प्रयोग करायला हवेत. शेतमालावर प्रक्रिया करून उपउत्पादन वाढवणं गरजेचं आहे, तरच शेतकरी वाचेल आणि त्याच्या आत्महत्या थांबू शकतील, असं मत केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं आहे. नाम फाउंडेशनच्या दशकपूर्ती सोहळ्यानिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून गडकरी आज पुण्यात बोलत होते. समाजातील दुःख नाहीशी करण्यासाठी संवेदनशीलतेची गरज असून नाम फाउंडेशन सारख्या हजारो संस्था राज्यात उभ्या राहाव्यात अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. गीता धर्म मंडळाच्या वतीनं आज पुण्यात झालेल्या विशेष पुरस्कार प्रदान सोहळ्यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना गीता धर्मव्रती पुरस्कार मंडळाचे अध्यक्ष प्राचार्य मुकुंद दातार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी मंडळानं प्रसिद्ध केलेल्या भारतीय संविधान श्रीमद भगवद्गीता एक चिंतन या पुस्तकाचं प्रकाशन नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. याच समारंभात निरूपणकार डॉक्टर मोहना चितळे यांना ताई आपटे पुरस्कार राष्ट्रसेविका समितीच्या सहप्रमुख कार्यवाह चित्रा जोशी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. साताऱ्यात येत्या जानेवारी महिन्यात होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कादंबरीकार विश्वास पाटील यांची निवड झाली आहे. पुण्यात आज झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या बैठकीत पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. पाटील यांनी ऐतिहासिक, सामाजिक आणि राजकीय विषयांवर प्रभावी लेखन केलं असून पानिपत, झाडाझडती, सिंहासन, चंद्रमुखी अशा त्यांच्या अनेक कादंबऱ्या वाचकप्रिय ठरल्या आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा आगामी दोन हजार सव्वीस सत्तावीसचा अर्थसंकल्प अधिक लोकाभिमुख करण्याच्या उद्देशानं सुरू असलेल्या अंदाजपत्रकात नागरी सहभाग या उपक्रमाला यंदा नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यासाठी आठ प्रभागांमधून दोन हजार सातशे पेक्षा जास्त नागरिकांचे अभिप्राय प्राप्त झाले असून त्यामध्ये रस्त्यांचं नूतनीकरण, पदपथ बांधकाम, उद्यान विकास, जलनिस्सारण सुविधा आणि नागरी सुविधा यांसह विविध प्रकारच्या कामांचा समावेश आहे. नागरिकांनी सुचवलेल्या कामांसाठी त्यांच्या प्रभागातून वसूल होणाऱ्या मालमत्ता कराच्या दहा टक्के रकमेची तरतूद केली जाते. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या वतीनं आज पिंपरी चिंचवडमध्ये ब्राह्मोद्योग स्टार्टअप कॉन्क्लेव्हचं आयोजन करण्यात आलं होतं. येत्या दहा वर्षात ब्राह्मण समाजातून एक लाख उद्योजक घडवण्याचा संकल्प असल्याचं महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर गोविंद कुलकर्णी यांनी यावेळी बोलताना सांगितलं. शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणारी वैयक्तिक लाभ योजना पहिल्यांदाच जिल्हा परिषदेनं ऑनलाईन राबवण्याचा निर्धार केला आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया राबवून निवडही ऑनलाईन करण्यात येणार असल्यानं दुबार लाभ टाळता येणं शक्य होणार आहे. कृषी विभागाच्या वैयक्तिक लाभ योजनेत पंच्याहत्तर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना आधुनिक अवजारं, साहित्य खरेदीसह पाच अश्वशक्ती क्षमतेचा विद्युत मोटार पंप खरेदी करता येणार आहे.
पावसाळा सुरू झाल्यापासून विषाणूजन्य आजारांच्या रुग्णांचं प्रमाण वाढत आहे. गेल्या दोन आठवड्यांपासून नागरिकांना फ्लू सदृश्य आजाराच्या साथीनं हैराण केलं आहे. आता गेल्या दोन दिवसापासून पुन्हा संततधार पावसाला सुरुवात झाली आहे. यामुळे नागरिकांनी पाणी उकळून पिण्याचं आवाहन महापालिका आरोग्य विभागानं केलं आहे. खरीप हंगामात लागवड केलेल्या पिकांची नोंद करण्यासाठी ई पीक पाहणी मुदत आज संपणार होती. मात्र अनेक जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे या ई पीक पाहणीला सहा दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. ही मुदत आता वीस सप्टेंबरपर्यंत करण्यात आली आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आज शंभर ट्रक फळभाज्यांची आवक झाली. आवक चांगली झाल्यानं टोमॅटो, घेवडा, सिमला मिरची, काकडी आणि गाजर यांच्या भावात घसरण झाली असून पितृपंधरवड्यामुळे पालेभाज्यांना चांगली मागणी आहे. फळबाजारात असणारी मागणी काहीशी कमी झाली असून डाळिंबाचे भाव वाढले आहेत. फुलबाजारात फारशी मागणी नसल्यानं बहुतांश फुलांचे भाव पन्नास टक्क्यांपर्यंत खाली आले आहेत. पुणे जिल्हा टेबल टेनिस संघटनेच्या वतीनं जिल्हा अजिंक्यपद टेबल टेनिस स्पर्धा कालपासून पुण्यात सुरू आहे. स्पर्धेत आपापल्या गटात साक्षी पवार, निधी भांडारकर, क्षितिज जोशी यांनी अनपेक्षित विजय नोंदवत पहिला दिवस गाजवला. हवामान. पुणे आणि परिसरात आज सकाळपासून ढगाळ हवामान असून अधूनमधून पावसाच्या सरी पडत आहेत. उद्याही पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी जोराच्या सरींची शक्यता आहे. तर हा होता आजचा पुणे वृत्तांत. उद्या पुन्हा भेटू विविध भारती पुणे केंद्रावर संध्याकाळी सहा वाजता ताज्या पुणे वृत्तांतमध्ये. नमस्कार.